आज नवऱ्याच्या कपड्यांच्या घड्या घालून ठेवल्या. तर नमस्कार मंडळी, सकाळपासून इतका वारा आणि पाऊस वगैरे चालू होता आणि हा माझा भाचा ते खेळणं मिळतं ना पाच रुपयाचं, त्याच्यामध्ये स्टिकर रबर वगैरे मिळतं, तर ते सगळं त्याने मला आणून दिलेलं. दुपारच्या जेवणाला मटर फ्लावरची भाजी बनवायची होती. जेवण वगैरे झालं, त्याच्यानंतर इथे चटार पटार खायला घेऊन आला. मग काही चहा वगैरे पिला आणि नवऱ्याने फायनली मूर्त लावला त्याच्या कपड्यांच्या घड्या घालायला. अर्धवटच कपडे टाकून दिले. मला वाटलं काय सगळ्या कपड्यांच्या घड्या एकदम घालून ठेवेल, पण त्याच्यानंतर सगळं मलाच करावं लागलं, कारण अर्धवट सगळा पसारा केला, मग तो मलाच सगळा आवरायला लागला. खालचा खणा शेवटचा त्याचा आहे, बाकी सगळा अख्खा कपाटच माझा आहे. कारण कपाटात माझ्या स्वतःचे कपडे ठेवायला जागा नाही, त्याचा फक्त छोटासा खण आणि बाकीचे इथे ठेवतो. त्याच्यामुळे त्याच्या कपड्यांच्या वगैरे घड्या केल्या. आणि मग काय, हे माझं बास्केट पण, हे माझं बास्केट आहे ना, हे माझं लहानपणीचं बास्केट आहे, ते मी अजूनपर्यंत यूज करते. म्हणजे मी लहान असताना ते माझ्या मम्मीच्या मम्मीने आणलेलं कपडे ठेवण्यासाठी, तर ते मी अजून यूज करते. लहानपणापासून माझे कपडे त्याच्यातच आहे जे अजूनपर्यंत, म्हणजे जे रोजचे वापराचे कपडे आहेत ना ते मी त्याच्यात ठेवते. त्याच्यानंतर ज्या ज्या साड्या वगैरे काढलेल्या ना त्या परत मी पॅकिंग करून ठेवल्या आणि रिटर्न साड्यांचा पण पसारा झाला, मग ते पण सगळं आवरायला लागलं. एक खण काढला ना की सगळेच खण आवरायला लागतात. अशा प्रकारे नवऱ्याचा खण फायनली साफ झाला आणि माझं पण छोटे मोठे कपडे जे जे बाहेर वगैरे होते ते ते सगळे घड्या घालून ठेवले. साडीचा खण तर म्हणजे इतका पॅक झाला की साड्या पण बसत नव्हत्या आणि माझी चैन पण लागत नव्हती, इतका लोड झाला. कारण बाहेर साड्या ठेवायला ते खराब होतात, त्याच्यामुळे मी सगळ्या याच्यातच पॅकिंग करून ठेवते. आजचा दिवस तर माझा असा गेला. भेटू.